साडेसातीमध्ये संघर्षाची स्थिती, मात्र संघर्षातून होते प्रगती. संकट आणि आव्हानं ही आयुष्यात येणारच, ते आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. मात्र त्यातून मार्ग काढण्याची क्षमता ही तुमच्या आयुष्याची खरी कसोटी असते. यशासाठी प्रयत्नांची तीव्रता वाढवा, धैर्य वाढवा असा सल्ला मीन राशीच्या जातकांना देण्यात येत आहे. अत्यंत संवेदनशील आणि समाधानी लोकांची रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशीत आलेला राहू तुमच्या मूलभूत गुणांना कुठेतरी विचलित करणार आहे. साडेसातीचा पहिला टप्पा तुम्हाला सुरू आहे. साडेसाती देखील तुम्हाला एक विशेष प्रकारचा संघर्ष देते. या सर्वातून तुम्ही आपल्या प्रयत्नांनी यश मिळवायचे आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व त्या दिशेने सकारात्मक वाटचाल करीत आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता या काळात मीन जातकांनी वाणी थोडी उग्र होईल. तुमच्यासाठी धनवृद्धी घडून येताना दिसत आहे. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, नातेवाईक घरी येणं असे शुभ प्रभाव देखील दिसत आहे. अनेक नातेवाईकांशी भेटीगाठी होणं हा देखील विभाग इथे आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमचे राशीस्वामी गुरुदेव परिश्रम या तृतीय स्थानात विराजमान आहेत. तृतीय हे उपचय स्थान असतं. तुमचे राशीस्वामी हे नैसर्गिक शुभ आहे, त्यामुळे त्यांना ते स्थान फारसं आवडत नाही. परिश्रम करताना शांतपणे कार्य करणं हा तुमचा स्वभाव आहे, परंतु तृतीय स्थानात गेलेले राशीस्वामी तुम्हाला विचलित करतात. तरीसुद्धा ऑक्टोबर महिन्यात तुम्ही बऱ्यापैकी परिश्रम करणार आहात. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यापासून तुम्हाला लाभ होणारच असतो, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ बऱ्यापैकी सकारात्मक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी या काळात निर्माण होत आहे. असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करण्याची शक्यता तुमच्याकडून निर्माण होत आहे. मात्र घरातील सुखशांती भंग होऊ शकते, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. तसंच आईच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी लागणार आहे, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातक या काळात मोठी प्रगती करणार आहे. शिक्षणात तुम्हाला यश मिळताना दिसून येत आहे. या काळात तुम्ही उत्तम अभ्यास करणार आहात, त्यासाठी उत्तम परिश्रम देखील करणार आहात. साहजिकच तुम्हाला यश देखील मिळणार आहे. शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभ देणारी असते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घेऊन तुम्ही या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांनी या काळात योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या चांगल्या गोष्टींची सवय लावून घ्यावी. ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. या काळात तुमचं आरोग्य उत्तम असेल, मात्र आरोग्य उत्तम आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही. योग, प्राणायाम, ध्यानधारणा या गोष्टी आपल्या संस्कृतीने दिलेल्या आहेत, ज्या आरोग्य सुदृढ राखण्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. दैनंदिन आयुष्यात जर आपण त्यांनी जी सवय लावून घेतली तर आजारपण हे आपल्याकडे फिरकत देखील नाही. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. मात्र नोकरीमध्ये प्रमोशनची संधी हातातोंडाशी येऊन पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता नाही तर पुढील काळात तुम्हाला प्रमोशन मिळणारच आहे. व्यावसायिक जातक या काळात आपल्या व्यवसायात मोठे व नाविन्यपूर्ण बदल घडवून आणतील. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात तुम्हाला यश देखील मिळेल. व्यवसायाचा एखादा नवीन विभाग वाढण्याची शक्यता तुमच्याकडून निर्माण झाली आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती म्हणजे त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तसंच तुमच्या सप्तम स्थानात बुधदेव भद्र राजयोग निर्माण करीत आहे, तो देखील एक मोठा शुभसंकेत आहे. असे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण होणार असल्यामुळे कठीण काळात देखील तुम्ही मोठं यश मिळवू शकाल. साडेसाती ही तुम्हाला संघर्ष देण्यासाठी येते, संघर्षातून प्रगती देण्यासाठी देखील येते, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशी स्वामी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते राशी स्वामीसह तुमचे कर्मेश देखील आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, जास्तीत जास्त कर्म करण्यासाठी प्रयत्नशील राहाल. मात्र गुरुदेवांना तृतीय स्थान फारसं मानवत नाही, त्यामुळे हार्डवर्क जास्त होईल. एरवी तुम्ही स्मार्टवर्क जास्त करतात, परंतु या महिन्यात कळत नकळत तुमच्याकडून हार्डवर्क जास्त केलं जाईल. म्हणून 10 मिनिटं ब्रेक घेऊन आधी कामाचं योग्य ते नियोजन करा, त्यानंतर कामाला सुरुवात करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, म्हणजे लाभ तुम्हाला मिळेल, बऱ्यापैकी मोठा लाभ मिळेल. मात्र जेवढा लाभ होईल तेवढाच खर्च होताना देखील दिसत आहे.
मात्र बचत होणं, शिल्लक राहणं हा विभाग इथे होत नाही, कारण लाभ अधिपती व्ययस्थानात स्वराशीचा आणि मूळ त्रिकोण राशीचा आहे, त्यामुळे तो खर्च देखील तेवढाच करतो. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचा व्यवसाय हॉस्पिटलशी संबंधित असेल, परदेशाशी संबंधित असेल, इम्पोर्ट एक्सपोर्टचा असेल, कारागृहाशी संबंधित असेल तर तुमच्यासाठी अत्यंत उत्तम काळ निर्माण झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. अन्यथा नेहमीपेक्षा थोडा अधिक खर्च होणं हा विभाग इथे घडून येतो. बचत न होणं किंवा बचतीतून देखील काही खर्च होणं असा विभाग देखील इथे येतो. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही त्या दृष्टीने योग्य ते नियोजन करावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मीन जातकांसाठी 8, 17 आणि 26 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 6, 15 आणि 23 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार मीन राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मोगरा व लाल चंदन देवी मातेला अर्पण करावे. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर 2024 कसा राहील यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचे तुम्ही पाहिलंच, नातेवाईकांना, मित्रांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.